नाशिक महानगरपालिकेतील विविध कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी, अधिकारी यांनी दिनांक 12 मार्च 2024 रोजी भारतीय जनता पार्टी प्रणित महानगरपालिका जनता कामगार संघ या संघटनेत मार्गदर्शक सरचिटणीस जीवन लासुरे व गौतम गोरे यांच्यासह शेकडो कामगारांनी प्रवेश केला होता. त्याच अनुषंगाने सातपूर विभागीय कार्यालय येथे आज दिनांक 15 रोजी भाजपा प्रणित मनपा कामगार संघ या संघटनेच्या फलकाचे भव्य अनावरण भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव, सरचिटणीस नाना शिलेदार, सरचिटणीस प्रदेश कामगार मोर्चा विक्रम नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकारी गौतम गोरे यांना उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन तसेच अनेक सभासदांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी भाजपा प्रदेश प्रवक्ता लक्ष्मण सावजी, महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव, सरचिटणीस नाना शिलेदार, प्रदेश कामगार आघाडी मोर्चा सरचिटणीस विक्रम नागरे, रामहरी संभेराव, शिवाजी सहाने, सरचिटणीस महानगरपालिका जनता कामगार संघ जीवन लासुरे, चारुदत्त अहेर, गौरव बोडके, गौतम गोरे, योगेश केदार, संजय क्षीरसागर, विश्वास जाधव, तानाजी निगळ, संतोष काळे आदींसह सातपूर विभागीय कार्यालयातील सफाई शेडचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी बोलताना सांगितले की कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही कामगार संघाच्या वतीने शासन दरबारी न्याय मिळवून देत राहू. तसेच आभार प्रदर्शन गौतम गोरे यांनी केले.
त्यांच्या नेतृत्वात ही संघटना काम करते भाजपची आणि त्यामुळं आपलं महाराष्ट्रामध्ये इतर जशा महानगरपालिका आहेत त्याच्यापेक्षा नाशिक महापालिकेचं वातावरण आणि परिस्थिती चांगली आहे. त्याच्यामुळे महापालिकेच्या कामाच्या याच्यात जे काही आपल्याला मदत पाहिजे ते ही सगळी सातपूरची नाशिक महापालिकेची टीम आपल्याला करेल.
परंतु आपण एका राष्ट्रीय पक्षाच्या संघटनेला जोडले गेलो आहोत. त्याच्यामुळे आपल्या परिवारामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, संपूर्ण भारतभरात जिथं कुठं काही मदत लागेल ती मात्र उपलब्ध व्हायला आपल्या सगळ्यांना याची मदत होते. ही सगळ्यात मोठी उपलब्धी लक्षात ठेवा, कारण कामगारांचे विषय, महापालिकेतले विषय हे होत राहतील, हे करतील, याच्यात निश्चित बदल होईल, याच्यामध्ये काय आणखीन आपल्याला सुधारणा करायची ते करतील. परंतु माझा आतापर्यंत मी 40-50 वर्षापासून या संघ, वयाच्या 11व्या वर्षापासून या संघटनेशी निगडीत आणि त्यामुळे एक विचाराची एक बैठक असलेली संघटना. हे केवळ निवडणुकीला सामोरं जाणारे फक्त लोक नाही आहेत, फक्त राजकारणासाठी राजकारण करणारे लोक नाही आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या संघटनेला जे जे लोक जोडले जातील, जे कामगार जीवन, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा मोदी, की त्यांच्या कुटुंबाला नेमके काय मदत पाहिजे. कामगार म्हणून तर कराच करा, ते आपलं कर्तव्यच आहे, पण कुटुंबात आणखीन काय मदत पाहिजे? कोणाला शिक्षणाची मदत पाहिजे, कोणाला व्यवसायाची पाहिजे, कोणाला लोनची पाहिजे, कोणाला प्रवासाची पाहिजे, कोणाला आणखीन काय बाहेर प्रयत्न पाहिजेत, देशात पाहिजे, देशाबाहेर पाहिजे, उच्च शिक्षणासाठी पाहिजे. तर याच्यात कुठेही आपल्याला कामगाराला, आपल्या सदस्याला अडचण आली नाही पाहिजे आणि ते येणाऱ्या अडचणी दूर करण्याकरता आपण सगळेजण आहोत. परिवारात सामील होणं आणि या वेळेस या कामासाठी वेळ देणं हे व्यर्थ जाणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी सहभागी झालात याबद्दल आपल्या सगळ्यांच्या बद्दल मनामध्ये कृतज्ञता प्रकट करतो आणि ज्या कार्यकारिणीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मनावर घेतलंय, आपण घेतलेले संकल्प सिद्धीला जावं अशा प्रकारचे आपल्याला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा प्रशांत जाधव, नाना शिवदार, जीवन लासोर या सगळ्यांच्या प्रयत्नांना हा सुरू झालेला हा जो काही संकल्प आपण घेतलाय महापालिकेतल्या कामगारांचा, तो तुमचं सिद्धीला जावो. हे सगळं करत असताना प्रदेश स्तरावर जी आमची मंडळी आहे.
आज आपली भारतीय जनता पार्टी प्रणित महानगरपालिका जनता कामगार संघ याचं आज फलकाचं उद्घाटन झालं आहे, त्या संदर्भात काय सांगणार आपण?
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय लक्ष्मणरावजी सावजी, प्रदेश प्रवक्ते, तसेच या महाराष्ट्र राज्य कामगार आघाडीचे सरचिटणीस माननीय विक्रम अण्णा नागरे, तसेच नाशिक महानगराचे शहराध्यक्ष भाजपचे माननीय प्रशांतजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागीय कार्यालय येथे नामफलकाचं युनियनच्या संघटनेचं इथं आपण अनावरण केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये असंख्य कामगार इथे उपस्थित होते व त्या माध्यमातून सातपूर विभागीय कार्यालयाअंतर्गत असणारे शेड व ते कार्यक्षेत्रामध्ये असणारे जे पण कर्मचारी वृंद आहेत त्या कर्मचारी वृंदामधनं आपण काही नियुक्त्या केल्या आहे संघटनेच्या वतीने. प्रमुख नियुक्ती आपण शहराचे उपाध्यक्ष तसेच नाना शिलेदार व प्रशांत भाऊ जाधव यांच्या मान्यतेने श्री गौतमजी गोरे यांची इथे उपाध्यक्ष म्हणून आपण निवड केलेली आहे. तसेच नरेशजी नुनसे यांची विभाग प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे अनेक पदाधिकारी यांच्या आपण नियुक्त्या इथं केलेल्या आहे. माननीय प्रशांतजी जाधव, माननीय लक्ष्मणजी सावजी, माननीय विक्रमांना नागरे यांच्या आदेशाने अतिशय छान असं इथे छोटेखाना कार्यक्रम इथं आपण केलेला आहे. व कामगारांच्या ज्या प्रश्नाबाबत विषय आहे, आरोग्याचे, सफाई कामगार असतील, मुकादम असतील, स्वच्छता निरीक्षक असतील, त्यांच्या संदर्भात येणाऱ्या वेळोवेळी अडचणी या सोडवण्याच्या अध्यक्षांनी व त्यांच्याबरोबर असणाऱ्या मान्यवरांनी आम्हाला ग्वाही दिली व त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कामगार हा आमचा पहिला हक्क आहे व कामगारांसाठी आम्ही पहिले धावणार.
आमचा विषय डोक्यामध्ये होता. एवढी मोठी कर्मचारी असलेली आपली महानगरपालिका आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची युनियन नाही, कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. 12 तारखेला आम्ही महानगरपालिकेच्या राजीव गांधी भवनच्या गेटवर आपल्या या युनियनचा शुभारंभ केला. अनेक गोष्टी या निमित्ताने आमच्या निदर्शनास आल्या. 2016 पासूनचे अनेक विषय कर्मचाऱ्यांशी निगडीत प्रलंबित आहेत. युनियन सुरू करायच्या अगोदर आम्ही जेव्हा दिवाळीचा विषय लासुरे आम्हाला भेटले, आपल्या बोनसचा विषय पेंडिंग होता. त्या संदर्भात आम्ही सगळे आमचे ज्येष्ठ नेते प्रशांतजी जाधव, लासुरे असतील, कर्मचारी 5, 7, 8 जण ज्यांना यातली चांगली माहिती आहे, अशा सर्वांना घेऊन आम्ही आयुक्ताशी 3-4 वेळेस चर्चा केली. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून आयुक्तांना सांगून हा बोनसचा विषय आपला मार्गी लागलेला आहे. त्याचप्रमाणे आपला जो फरकाचा विषय पुढचा हप्ता बाकी होता पे कमिशनचा, त्या अनुषंगाने सुद्धा त्यावेळेस आमची चर्चा झाली आणि तो विषय सुद्धा मार्गी लागला. युनियनचं उद्घाटन झाल्यानंतर अनेक प्रश्न या माध्यमातून आमच्या लक्षात आले आणि या सगळ्या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी आम्ही कायम आपल्या सोबत राहू. आपण सर्वांनी अशी साथ आम्हाला कायम द्यावी. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलात. आपल्या इतर बांधवांना सुद्धा आपण या युनियनमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, आपला आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. माझी
महानगरपालिका जनता कामगार
महानगरपालिका जनता कामगार संघटनेच्या वतीनं उपाध्यक्ष म्हणून जी निवड झाली त्याबद्दल मी पूर्ण भारतीय जनता पक्षाच्या
संघटनेचे.
संघटनेचा मी खूप खूप आभारी आहे. मी नक्कीच माझ्यावर जे पक्षानं आपल्या संघटनेनं विश्वास ठेवलेला आहे त्याला तडा जाऊन देणार नाही व जे पण माझ्या परीनं करता येईल कर्मचाऱ्यांसाठी ते मी एकदम तन, मन आणि धन ह्या हेतूनं करणार. आणि कर्मचारी हे फक्त कर्मचारी नसून हे दैवत आहे. त्या दैवतासाठी मी सदैव लढण्यास तयार आहे.
एकजुटीचा. आज सर्व आपण जे कामगार आहे एकदम योग्य ठिकाणी आला आहे. काय आणि आपल्या ज्या काही समस्या आहे आरोग्य अधिकारी पटवा साहेब आपले सर्व आता आपण ते सर्व सर्व मार्गी लावू. हा कामगार एकजुटीचा.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.